नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत कामाची बातमी. वेतन त्रुटी निवारण नंतर कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित प्रस्तावित मागणीवर होणार निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालातील शिफारशी राज्य सरकारने तेरा मे रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अखेर मंजूर केलेले आहे. सदर निर्णयानंतर आता राज्य कर्मचाऱ्यांच्या इतर दोन प्रलंबित प्रस्तावित मागणीवर आता सकारात्मक निर्णय होणार आहे. सदर प्रस्तावित मागण्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षेवरून साठ वर्षे करण्याची राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसाची मागणी आहे. सदर मागणीवर राज्य सरकारकडून प्रस्तावही तयार करण्यात आलेला आहे. परंतु प्रस्तावाला काही आमदार आणि स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनांकडून विरोध दर्शविल्याने सदर निर्णय अद्याप रखडलेला आहे. परंतु राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत सरकारकडून आता लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्याबाबत माहे जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत निर्णय घेण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के इतका होणार आहे. यामध्ये माहे जानेवारी महिन्यापासूनची डी ए थकबाकीची रक्कम देखील कर्मचाऱ्यांना अदा करण्यात येणार आहे.